सिन्नरमध्ये घडणाऱ्या ताज्या घडामोडी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या SCN news या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटीला प्रेस करण्यास विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
टिचभर पोटाची खळगी भरण्यासाठी परराज्य व इतर जिल्ह्यातून आलेले असंख्य मजूर कामगार यांना लॉकडाऊनमुळे सिन्नरमध्ये अडकून पडावे लागले. तसेच दोन्ही औद्योगिक वसाहतील संपावर असलेले कामगार तसेच बंद असलेल्या कामगारांसाठी सिटू ही संघटना पुढे येऊन अशा कामगारांचा शोध घेत त्यांच्या घरापर्यंत मदत पोहोचवण्याचे काम सध्या करत आहे.
कोरोनाचे भीषण संकट लक्षात घेता सरकारने देशभरात लॉकडाऊन जाहीर केला. त्यामुळे विविध राज्यातील जिल्ह्यातील असंख्य कामगार आपल्या राज्यात जिल्ह्यात न जाता सिन्नरमध्ये थांबले. आधी केवळ 21 दिवसाचा लॉकडाऊन होता, तो कसाबसा काढू या विचाराने सर्वजण आहे त्या ठिकाणी थांबले. मात्र लॉकडाऊन वाढणार असल्याची शंका मनात येताच त्यांच्या मनातील घालमेल सुरू झाली. हातातील पैसा संपला, कंपनी बंद असल्याने आर्थिक चुनचुन भासू लागली, घरातील धनधान्य संपले, आता जगावे कसे हा विचार मनी येत असतानाच अशा कामगारांच्या मदतीला सिटू ही कामगार संघटना त्यांच्या मदतीला धावून आली व अशा कामगारांचा शोध घेत संघटनेमार्फत त्यांना सिटूचे हरिभाऊ तांबे यांच्या प्रयत्नातून घरपोच अशी मदत पोहोचण्यास सुरुवात झाली. मात्र त्यांना त्यातही संघटनेचा प्रोटोकॉल पाळत असताना जरा प्रमाणात अडचण निर्माण करीत असल्याची खंत व्यक्त करण्यात आली. कारण विविध भागात केवळ कंपनी कामगारांना मदत वाटप करीत असतानाच इतरही गरीब व गरजू व्यक्तींनी त्यांच्याकडे मदतीची आशा बाळगली व त्यांना ती पूर्ण न करता आल्याची खंत त्यांनी व्यक्त करून दाखवली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज या ठिकाणी सिन्नर तालुक्यामध्ये संपूर्णपणे तालुक्यामध्ये सिटूचे जे सभासद आहेत, ज्यांच्या कंपन्या बंद आहेत, ज्यांच्या काही ठिकाणी संप चालू आहेत, काही ठिकाणी कामगारांना कामावरून कमी केलेला आहे, अशा कामगारांना सिटू सभासदांना सिटूच्या वतीनं या ठिकाणी धान्याचं वाटप करण्यात आले, किराणाचं वाटप करण्यात आलेलं आहे. चिंचोली शिंदे गावापासून चिंचोली, चिंचोलीपासून आडवा फाटा, आडवा फाटापासून ज्वालामाता लॉनच्या शेजारी आणि त्यानंतर इथं कानडी मळ्यात, कानडी मळ्यातून कानडी मळ्याच्या पेट्रोल पंपाजवळ अशा पद्धतीने आणि त्याच पद्धतीने बारगाव पिंपरी या ठिकाणी देखील धान्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्या दिवशी आम्ही धान्याचं वाटप केलं, त्या दिवशी तहसीलदार साहेबांनी सांगितलं की घरोघरी पोच करा. त्या पद्धतीनं आम्ही हे धान्याचं वाटप परिसरामध्ये जाऊन थोडी गर्दी, चांगल्यापैकी गर्दी टाळून आम्ही धान्याचं वाटप केलेलं आहे. आणि अजूनही आमचे सभासद राहिलेले आहेत, त्यांना पण आणखीन आम्ही वाटप करणार आहोत. आणि त्याच पद्धतीनं हे जे आता आम्ही धान्य वाटप करताना भरपूर लोकांचं म्हणणं असतं आम्हाला द्या, परंतु हे संघटनेचं काम आहे. मी त्या सर्व ज्यांनी ज्यांनी धान्य मागितलं त्यांना आम्ही देऊ शकलो नाही, त्या सर्वांची मी या ठिकाणी माफी मागतो. कारण हे संघटनेचं काम असल्यामुळे आम्हाला रीतसर पद्धतीनं करावं लागतं, त्याच्यामध्ये अजिबात फेरफार चालत नाही आणि कुठल्या प्रकारचा भ्रष्टाचार चालत नाही. त्यामुळे हे संपूर्णपणे पोटतिडकीने आम्हाला काम करावं लागतं, सभासदांची काळजी घ्यावी लागते आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांना दिलेलं आहे. पुन्हा एकदा ज्या माझ्या बांधवांना मिळालं नाही त्यांची मी या ठिकाणी जाहीर माफी मागतो आणि येत्या काळामध्ये आम्ही आमच्या सिटूच्या वतीनं जास्तीत जास्त धान्य वाटप करण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे, मी स्वतः संकल्प केलेला आहे आणि त्या अनुषंगाने पुढे जाऊन आम्ही तालुक्यातले गरीब लोक आहे, जे कामगार आहे, जे उपाशी पोटी आहे त्यांना आम्ही धान्य देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि तोपर्यंत आम्हाला सहकार्य करावं ही विनंती. धन्यवाद.